नमस्कार, मी Antara, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, सकाळची सुरुवात झालेली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळ सकाळ म्हणलं चला, सकाळचं ऊन कमी असतं, तर म्हणलं झाडांना आपण पहिली भर घालूयात. खूप सारी मोगऱ्याची झाडं लावली होतीत आम्ही लॉकडाऊनमध्ये. आता त्यांनी कुठे जीव धरलेला आहे, 2 वर्ष गेलीत त्यांना जीव धरायला, कारण खूप ऊन पडतं कोकणामध्ये आणि पाणी नाही घातलं तर मग ती झाडं एकदम कोमेजून पडतात. आणि आई जेव्हा ऑस्ट्रेलियाला गेल्या होत्या तेव्हा त्यांना अजिबात पाणी मिळालं नाही आणि झाडं खूप सारी मेलीत. पण आता कुठे त्यांनी झाडांनी जीव धरलेला आहे, तर मस्त अशी झालेली आहेत मोगऱ्याची आणि वेगवेगळ्या फुलांची झाडं. तर यांना भर घालायची होती. आता बघू शकता इथे मी मस्त भर घालते आणि कडेने दगड पण लावते, कारण आता पावसाला सुरुवात झालेली आहे. मे महिन्यात पडलेल्या 2 पावसाच्या सरींनी इथे पूर्ण हिरवळ झालेली आहे. हा सगळा दुर्वा आहे आणि तुळशीची रोपं सगळी उगवलेली आहेत. तर आई बोलल्या की तुळशीची रोपं उपटायची नाहीत, कारण त्याच्यापासून खूप ऑक्सिजन भेटतो आणि घराजवळ तुळशीची रोपं असलेली चांगली. तर ती रोपं तशीच ठेवलेली आहेत आणि हा दुर्वा पण तसाच ठेवणार आहे आम्ही. खूप छान वाटतं ते दारासमोर. आणि बाकीच्या झाडांना मी भर घालते, कारण यांना भरायची आता गरज आहे. पाऊस पडल्यानंतर मग त्यांना अजून जोर धरतो. तर छानपैकी भर घालते. मिस्टरांना सांगितलं जरा खणून द्या, पण त्यांनी काय खणून दिलं नाही. मग मी स्वतःच खणायला घेतलं. आणि मस्त जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही बोरवेलची लोकं आली होती, कारण आम्ही गावाला याच कारणासाठी गेलो होतो, बोरिंग पाडण्यासाठी, कारण पाणी आमचं खूप लांबून येतं आणि त्यामुळे म्हणलं पहिलं घरामध्ये आपण बोरवेल करू, त्याशिवाय आपली झाडं छान होणार नाहीत. तर आई बोलल्या की त्यांना खूप त्रास होतो बाहेर जायला वगैरे पावसातून, कारण भरपूर कोकणामध्ये पाऊस असतो, आमच्या इकडे तर भरपूर पाऊस असतो आणि पूर्ण रस्त्याला चिखल होतो आणि त्या चिखलातून त्यांना जुन्या घरात जावं लागतं, मोटर चालू करावी लागते, पाणी आलं पाणी भरून पुन्हा बंद करण्यासाठी जावं लागतं. ह्या फेऱ्या वाचवण्यासाठी म्हणलं चला बोरवेल पाडूयात आणि स्वतःच असं पाण्याची व्यवस्था पाहिजेच म्हणून आम्ही ही बोरवेल पाडायला घेतली. आणि रात्री 9:30 वाजता त्यांनी सेटअप वगैरे लावून काम चालू केलं आणि बरोबर 4 ते 5 तास लागले बोरवेलला. रात्रीची काम केलं कारण दिवसा खूप धूळ उडते आणि बरोबर 3-3:30च्या टायमिंगला पाणी लागलं आणि मग बोरवेल काम करेना झालं, पाईपलाईन त्यांचं ते मशीन काम करेना झालं, मग त्यांनी थांबवलं. पाणी खूप छान लागलं आणि बरं झालं घराच्या जवळच पाणी लागलं. आता आईनं लांब जावं लागणार नाही. मोटर चालू करण्यासाठी घरामध्येच पॅनल बटल वगैरे लावून मस्तपैकी त्यांना त्यांची सोय करून दिलेली आहे. आता आम्ही बिंदास आहोत की पावसातून आई जात आहेत चिखलामधून आणि त्याच्यामध्ये कधी कधी साप वगैरे पण बसलेले असतात, तर ती भीती आता टळलेली आहे आणि बिंदास आता आम्ही पण राहू शकतो इकडे. टेन्शन गेलेलं आहे आणि मस्त पाण्याची सोय झालेली आहे.
आणि आम्ही सगळे खुश होतो, कारण पहिल्यांदा मी काहीतरी माझ्या हातून कुठलं तरी काम करायला घेतलं होतं आणि ते यशस्वी झालं होतं. पूजा वगैरे मी स्वतः केली होती, कारण आई बोलल्या तूच कर, तू करायला आली आहेस तर तूच कर. तर यामुळे मी तर खुश होते की काहीतरी चांगली गोष्ट माझ्या हातून झाली. तर मंडळी, हा आनंद वेगळाच होता, कारण पहिल्यांदा कुठलं तरी काम करायला घेणं आणि ते यशस्वी होणं, कारण याच्यामध्ये लक बाय चान्स असतो. कधी कधी बोअरवेल खूप फेल जातात, पण नशिबाने हे चांगलं काम झालेलं आहे आमचं आणि पाण्याची सोय झालेली आहे. पाणी बघू शकता, ह्याचा आनंद वेगळाच होता. 4-4:30च्या दरम्यान बोअरवेलची लोकं निघून गेल्यानंतर आम्ही थोडी झोप घेतली. थोडे उशिराच उठलो, आईने उशिरा उठवलं, पण आई पण आमच्याबरोबर जागे होत्या, पण त्यांना झोप कमी असल्यामुळे वयानुसार त्यांना जरा पाय वगैरे दुखतात, तर त्यांना झोप जास्त येत नाही. तर त्या उठल्या होत्या, पण आम्ही झोपलो होतो. आणि उठल्यानंतर मग फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे करून मग इकडे बघू शकता बोअरवेल पाडल्यानंतर सकाळी असं दिसलं, पूर्ण डीग लागला होता आणि पावसाचं चिन्ह होतं आणि हे सगळीकडे पसरलं तर ते उपसताना नाकीनऊ येणार आणि पुन्हा ते काढतं कडक होतं आणि ती जागा खराब होऊन जाते. म्हणून आम्ही काय केलं की आमच्या गेटसमोर खूप सारा खड्डा होता, जिथे सगळं ही शेतीची जागा असल्यामुळे रस्ता उंच झाला आहे आणि शेतीची जागा असल्यामुळे ते खाली गेलेलं आहे. तर भरणी कुठून टाकणार, तर हीच भरणी आम्ही सगळी बोअरवेलची निघालेली त्याच्यामध्ये टाकली. त्याच टायमिंगला मस्तपैकी सुकी मच्छीवाल्यांची गाडी आली आणि आम्ही मस्तपैकी सुकी मच्छी घेतली मुंबईला इथे डोंबिवलीला आणण्यासाठी. आणि बघू शकता किती मस्त मच्छी होती, सुकट बोंबील वगैरे सगळं काही. आणि आम्ही बहुतेक सगळी मच्छी अर्धा अर्धा पाव पाव किलो किलो, थोडी महाग आहे पण छान होती.
सांगा.
आज गाडी सकाळच्या वेळेस काढायचा फोटो, भरलेली गाडी असते तेव्हा फोटो काढायचा, वस्तू दिसतं.
चालेल चालेल. नाव सांगा तुमचं.
दिलीप दिलीप बंडे, दिलीप बंडे.
हां बोला. हां, दहिवड आणि महाड तालुक्यामध्ये तुम्ही सुकी मच्छी विकताय ना?
हां.
हां.
मंडळी, 2 दिवसाची मेहनत दिसायला लागले. आता वरून लाद्या लावलेल्या आहेत, सगळी भरणी आणून टाकलेली आहे. आम्ही संध्याकाळचं हे काम करतो तिघंजणं. आणि आईने इथे कांदे घेऊन ठेवले, जसं सुकी मच्छी घेऊन ठेवली, पावसाची सोय. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.